राज्यातील सर्वाधिक प्रतिष्ठेची मानली जाणारी kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदाच्या 18 जागांसाठी आज मतदानास सुरुवात झाली आहे. यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये चुरशीची लढत होताना दिसत असून सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांची मोठी गर्दी पाहायला मिळते. एक जागा बिनविरोध झाल्याने उरलेल्या 17 जागांसाठी मतदान सुरू आहे. यामध्ये शेतकरी सेवा सोसायटी 11 जागा, ग्रामपंचायत 4 जागा, व्यापारी मतदारसंघ 2 जागा आणि हमाल माथाडी गट 2 पैकी 1 जागा बिनविरोध अशा प्रकारे विभागणी आहे. या निवडणुकीत एकूण 140 उमेदवार रिंगणात असून यंदा सत्तेसाठी महायुती विरुद्ध महाविकास आघाडीमध्ये थेट लढत पाहायला मिळते. kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदासाठी निवडणूक होत आहे. आज सकाळपासूनच मतदार केंद्रावर मतदारांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. आपले मत कुठे वळू नये म्हणून दोन्ही गटाचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुतीचे भाजप आमदार किसन कथोरे यांनी आत्मविश्वास व्यक्त करत म्हटलं, 18च्या 18 जागा आम्ही जिंकणार, आमचा विजय निश्चित आहे, ही निवडणूक नाममात्र आहे. तर महाविकास आघाडीचे नेते म्हणाले, बाजार समितीच्या दुरावस्थेवर मतदार नाराज आहेत आणि या नाराजीचा फायदा आम्हाला मिळेल, आमचा विजय निश्चित आहे, असा विश्वास व्यक्त केला आहे. बाजार समितीवर सत्ता स्थापना कोणाची होणार याचा निर्णय 1780 मतदारांच्या मतदानानंतर होणाऱ्या मतमोजणीतून स्पष्ट होणार आहे. मतमोजणी काही वेळातच सुरू होणार आहे. मात्र या निवडणुकीचे राजकीय परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरही होणार असल्यामुळे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीचं ELECTION आता 6 वर्षाला होत आहे आणि चांगला जोश आहे. मतदार मतदारावर येतात आणि जे महाविकास आघाडीचा विजय होणार आहे निश्चित ठरलेला आहे. एवढे वर्ष आम्ही होतो तेव्हा रस्ते आणि तुमचं पाणी सर्व भेटत होतं, पण आज रस्ता चालायला जागा राहिलेली नाही बाजार समितीमध्ये, अशी परिस्थिती झालेली आहे. त्याचा लोक विचार करतील आणि महाविकास आघाडीला मतदान करतील.
उत्स्फूर्त प्रतिसाद आहे मतदारांच्यात. एक वेगळ्या प्रकारची निवडणूक होते. महायुतीच्या माध्यमातून जे पॅनल उभं आहे ते सर्वच्या सर्व विजयी होतील अशा प्रकारचा उत्साह आज सगळ्या मतदारांच्यामध्ये आहे आणि दुपारपर्यंत चित्र स्पष्ट होऊन जात आहे. त्यामुळं नक्कीच या पॅनलचा दणदणीत विजय होईल. छत्री निशाणी पावसाळ्यात उपयोगाला येईल आणि कृषी उत्पन्नाची स्वच्छता चांगली राहील. मनापासून शुभेच्छा देतो.
Bureau report, Janshakti, Kalyan.